आज मी रात्रीच्या जेवणामध्ये अगदी साधा सोपा पण माझ्या आवडीचा बेत केला. गरमागरम फोडणीचं वरण भात आणि ही भरलेली मिरची. फोडणीचं वरण तर नेहमी जसं करते त्याच पद्धतीने केलं, पण ही जी भरलेली मिरची आहे ती जरा मी वेगळ्या पद्धतीने ट्राय केली आणि इतकी अप्रतिम झाली तुम्हाला सांगू, आणि करायला पण अगदी सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली ही अगदी साधी सोपी तरीही जिभेची चव वाढवणारी रेसिपी सुरू करूया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी 3 ते 4 टेबलस्पून बेसन घेतलं. आपलं नेहमीचं जे बेसन असतं तेच इथे घ्यायचं आहे आणि याला आपण भाजून घेऊ. तर अजिबात तेल वगैरे न टाकता फक्त कोरडंच याला 5 ते 7 मिनिटं कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. याने काय होईल, याचा रंग तर बदलेल आणि बेसनाची जी चव असते ना ती पण जरा वेगळी लागेल आणि भाजलेल्या बेसनाची चव इतकी अप्रतिम लागते. तर त्यासाठीच हे बेसन भाजणं आवश्यक आहे. कच्चं बेसन इथे वापरायचं नाही. याऐवजी अजून एक तुम्हाला ऑप्शन सांगते. आपल्याकडे डाळवं किंवा फुटाण्याची जी डाळ असते जी आपण चिवड्यामध्ये वगैरे घालतो, तर ती या ठिकाणी वापरली, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आणि ती या ठिकाणी वापरली तरीही चालेल. मग त्याला भाजायची गरज नाही कारण ती ऑलरेडी भाजलेली असते. बेसन भाजून झाल्यानंतर ते काढून घेऊ. आता यामध्ये 2 टेबलस्पून तीळ भाजून घ्यायचे आहे. सोबतच इथे 2 टेबलस्पून मी दाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे अख्खे शेंगदाणे पण तुम्ही भाजून घेतले ना तरी चालेल. तर मग शेंगदाणे थोडेसे आधी भाजून घ्यायचे 2 टेबलस्पून आणि ते थोडेसे भाजत आले की त्यानंतर तीळ घालायचं आणि दोन्ही एकत्र परत 2-3 सेकंद भाजून घ्यायचं. तर हे बघा, इथे मी दाण्याचा कूटच वापरलेला आहे. दोन्ही पण छान भाजून झालं आणि हे सगळं थंड करून घेऊ. आता एक वाटण तयार करून घ्यायचं आहे किंवा एक मसाला तयार करून घ्यायचा आहे, जो मसाला आपल्याला या मिरच्यांमध्ये भरायचा आहे. तर आत्ता आपण बेसन भाजून घेतलं होतं ते तर बाजूला काढून घेतलेलं आहे आणि तीळ आणि शेंगदाणे हे जे भाजून झाले आहे ते थंड पण झाले आहे. आता याला बारीक करून घेऊ. तर हे मिक्सरच्या पॉटमध्ये घालू आणि हे पण बारीक असं वाटून घेऊ. तर अशी पावडर तयार झाली पाहिजे. ही पण यामध्ये घालू या बेसनामध्ये. आता यामध्ये सगळे सुके मसाले घालायचे आहे, जसं अर्धा चमचा यामध्ये चाट मसाला घातला, पाव चमचा यामध्ये आमचूर पावडर घालू. आमचूर पावडरनी ना टेस्ट खूप छान येते. आणि तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस पिळायचा, अर्धा लिंबाचा रस यामध्ये पिळायचा, खूप अप्रतिम लागतं. आता यामध्ये पाव चमचा हळद, थोडंसं तिखट घालायचं आहे, नाही घातलं तरी चालेल. मी थोडं अगदी अर्धा चमचा तिखट घातलं. त्यानंतर 1 चमचा धणे जिरे पूड घालू, चिमूटभर हिंग घातली, चवीपुरतं मीठ यामध्ये घातलं, अर्धा लिंबाचा रस पण इथे पिळला आणि 1 चमचा तेल यामध्ये घालू आणि हे छान मिक्स करून घेऊ.
तर आपलं या भरवा मिरचीमध्ये भरण्यासाठी हे जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवू आणि मिरची कट करून घेऊ. तर या पद्धतीच्या मिरच्या घेतलेल्या आहे, मोठ्या मिरच्या घ्यायच्या, या तिखट नसतात आणि यामध्ये मसाला वगैरे व्यवस्थित भरला जातो. आता यामध्ये तशा इतक्या काही बिया नाही आहे, पण तुम्हाला असं वाटत असेल किंवा जास्त बिया असेल तर तुम्ही यातल्या बिया काढून घ्यायच्या, चमच्याच्या सहाय्याने घ्यायच्या काढून, म्हणजे मग हाताला तिखट वगैरे लागणार नाही. तर हे बघा, मी याला असं कट करून घेते, म्हणजे आता याच्या आतमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर ही जी मिरची आहे ती पूर्ण अशी कट नाही करायची, फक्त एक चीर मारून घ्यायची, म्हणजे पोकळ करून घ्यायची. आणि मग यामध्ये आता जे आपण सारण तयार करून घेतलं होतं किंवा हा जो मसाला तयार करून घेतला होता तो यामध्ये भरू. हे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे भरपूर मसाला या मिरचीमध्ये बसतो आणि भरपूर मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि याच पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांमध्ये हे भरून घेतलं. इथे मी 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे. अर्धा पावमध्ये जितक्या मिरच्या आल्या तितक्या घेतल्या. आणि हे बेसनांचं मसाल्यांचं प्रमाण पण मी व्यवस्थित तुम्हाला सांगितलेलं आहे. अजिबात बेसन वगैरे उरलं नाही, पूर्ण आपल्याला या मिरच्यांना लागलेलं आहे. सगळ्या मिरच्या मी या पद्धतीने भरून घेतल्या. आता आपण याला तळून घेऊ किंवा भाजून घेऊ. तळायचं नाहीये, भाजून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये या मिरच्या अशा ठेवून द्यायच्या आणि थोडासा पाण्याचा हपका देऊन याला छान शिजवून घ्यायचं. थोडीशी मिरची सॉफ्ट होतपर्यंत शिजवून घ्यायचं. अलटून पलटून शिजवायचं, म्हणजे सगळीकडून असे छान खरपूस भाजलेले डाग दिसतील. ही जी भरलेली मिरची आहे इतकी अप्रतिम लागते, शिजायला पण अजिबात वेळ लागत नाही. 5 ते 7 मिनिटात कमी गॅसवर आपली ही मिरची तयार होते. म्हणजे पूर्ण जर प्रोसेस म्हटलं तर एक 10 ते 12 मिनिटांमध्ये आपली ही मस्त अशी भरलेली मिरची तयार होते. मस्त साधं वरण किंवा वरण भात, फोडणीचं वरण भात करायचं, वरून तूप टाकायचं आणि सोबत ही मिरची घ्यायची. आहा हा, एकदम अल्टिमेट कॉम्बिनेशन आहे. मला तर हा बेत अतिशय आवडतो. कधी कधी कंटाळा आला तर फक्त वरण भात करायचं किंवा फोडणीचं वरण आणि भात करायचं आणि ही मस्त भरलेली मिरची तयार करायची. इतकं अल्टिमेट कॉम्बिनेशन आहे ना, एकदा नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.